अलीकडेच अकोला जुने शहरातील राजराजेश्वर सेतू पुलावरून एका चार वर्षाच्या मुलाचा दुचाकीवरून पडून नदीत वाहून गेल्याने मृत्यू झाला. या पुलावर साईड रेलिंग नसल्यामुळे या अपघाताच्या पार्श्वभूमीवर congress पक्षाचे डॉक्टर शफीक अहमद व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ नदीत जलसमाधी आंदोलन केले. या रस्त्यावरून दररोज शेकडो नागरिकांची ये जा होत असून या पुलावर सुरक्षा रेलिंग न बांधल्यास भविष्यात मोठी अनुचित घटना घडू शकते. यासाठी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जलसमाधी आंदोलनाचे आयोजन जी आर चिल्ड्रन हॉस्पिटलचे संचालक व महाराष्ट्र युवक congress आउटरीच सेलच्या वतीने प्रदेशाध्यक्ष डॉक्टर शफीक अहमद यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून कल्व्हर्ट दुरुस्ती करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. लवकरात लवकर सुरक्षा भिंत बांधावी तसेच मुलांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात प्रशांत गावंडे, रफिक सिद्दीकी, महमूद खान पठाण, जमील खान, शारिक खान, शकूर लोधी, मोहम्मद नौशाद, असीम खान, शेख रफिक, डॉक्टर इजहार, रहीम खान आदी कामगार सहभागी झाले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन करूनही या आंदोलनात एकही अधिकारी दिसला नाही. त्यामुळे congress पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी होती. मात्र काही पोलीस कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन थांबवून ते संपवले.
हमने यह आंदोलन आज यहाँ रोकते हैं और अगर हमारी मांग पूरी नहीं हुई तो हम और तीव्र आंदोलन करेंगे। और अकोला शहर की जनता से मैं रिक्वेस्ट करता हूँ कि आप इस ओर ध्यान दीजिए। शहर के जो प्रॉब्लम्स है वो ये छोटे मोटे प्रॉब्लम्स नहीं है। इतने बड़े ब्रिज के ऊपर इतनी रेलिंग गायब होना और एक बच्चे की मौत हो जाना, ये बड़ी बात है और यहाँ पर आप सब लोगों ने ध्यान देने की ज़रूरत है। Thank you.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
इन्हें रोकना चाहिए। पुलिस हालांकि अपना प्रयास करे।